नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे नवीन रेसिपी, ओल्या नारळाची बर्फी. चला तर वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक ओलं नारळ घेतलेला आहे आणि आता हे मी फोडून घेणार आहे. याची वरची साल ही पूर्णपणे काढून घेते आहे. अशा पद्धतीने आपल्याला ओल्या नारळाची ही वरची साल ही काढून घ्यायची आहे आणि याचे बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं आहे. चला तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला ओल्या नारळाचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे आणि आता हे मिक्सरमध्ये घालून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे विळी असेल तर तुम्ही हा ओला नारळ विळीने सुद्धा खोवून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला याची साल काढण्याची गरज पडणार नाही आणि ऑटोमॅटिक याचा ओल्या नारळाचा बारीक खोवलेला खीस हा तयार होईल. ओलं नारळ आपलं आता बारीक करून झालेलं आहे. तुम्ही अशी ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीनं हे बारीक करून घ्यायचं आहे आणि आता हे आपण एका ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये भरायचं आहे, कारण ओल्या नारळाचा खीस हा मोजून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला साखर पण प्रमाणा प्रमाणातच घेतले जाईल. या ठिकाणी दोन वाट्या ओलं खोबरं झालेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला एक वाटी साखर ही मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर आता आपण मिक्सरला पीठ साखर ही बारीक करून घेऊया. या ठिकाणी मी साखरसुद्धा बारीक करून घेतलेली आहे.
बघूया.
लागणारे साहित्य तुम्ही इथे बघा. मी दोन वाटी बारीक करून घेतलेला नारळ, एक वाटी पिठी साखर, साजूक तूप, दूध, साखर आणि विलायची बारीक करून घेतली आहे. मी इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये घालणार आहे आता तूप. साधारणपणे मी या ठिकाणी दोन चमचे तूप घातलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे बारीक केलेला नारळ. कढईमध्ये नारळ टाकल्यानंतर मंद आचेवर याला चार ते पाच मिनिटे परतून घेऊया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी खोबरं हे एकदम सुकलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला पिठी साखर. तुम्ही साखर घालताना कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं जास्त गोड किंवा कमी त्याप्रमाणे तुम्ही साखर घाला. मी या ठिकाणी दोन वाटी खो नारळ आणि एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. छान मिक्स करून घेऊया.
साखर घातल्यानंतर याला थोडं पाणी सुटलेलं आहे. हे छान सुकू द्यायचं. कोरडं होण्यासाठी याला चार ते पाच मिनिटे परत परतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये घालणार आहोत एक वाटी दूध. दूध घातल्यानंतर याला छान सात ते आठ मिनिटे शिजू द्यायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी मिल्क पावडरचा सुद्धा वापर यामध्ये करू शकता. दूध हे रूम टेम्परेचर असावं, जास्त गरम किंवा जास्त थंड दूध यामध्ये वापरायचं नाही. दूध घातल्यानंतर सात ते आठ मिनिटं हे आपल्याला मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर आपले सात ते आठ मिनिटे हे छान शिजून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे विलायची पावडर. विलायची पावडर घातल्यानंतर परत एकदा याला छान मिक्स करून घेऊया. या ठिकाणी या स्टेजला आपला गॅस बंद करायचा आहे. आता हे छान प्रकारे शिजलेलं आहे.
एका ताटाला तूप किंवा तेल आपण आता लावून घेऊ घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं ओल्या नारळाची बर्फी ही ताटाला खाली चिकटणार नाही. असं सर्वत्र मी इथे तूप लावून घेतलेलं आहे.
हे मिश्रण सगळं आपल्याला ताटामध्ये गरम गरम टाकून घ्यायचं आहे. हे ताटामध्ये सर्वत्र पसरवून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे उलातन किंवा सराट्याचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने हे ताटामध्ये पसरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालणार आहे मी ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर याला हाताने असं प्रेस करायचं आहे, जेणेकरून ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये छान लागले जातील. आता आपण याचे लगेच वड्या करून घेऊया. अशा पद्धतीने सुरीच्या सहाय्यानं वड्या करायच्या आहेत. सुरीच्या सहाय्याने मी या ठिकाणी वड्या करून घेतलेल्या आहे आणि आता हे आपण थंड झाल्यानंतर वड्या काढून घेणार आहे. गरम असताना वड्या निघत नाही, त्या तुटतात, म्हणून आपण थंड झाल्यानंतर ह्या वड्या काढून घेऊया.
सहा तास झालेले आहे आणि आता आपण नारळाच्या वड्या काढून बघूया. तर मस्त अशा वड्या ह्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, छान न तुटता वड्या निघाल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.